विश्वास तुटला तो क्षण. गावातल्या एका साध्या घरात अरुण आणि स्वाती राहत होते. लग्नाला 10 वर्ष झाली होती. दोघांनाही एक मुलगा आणि एक मुलगी होती. सुरुवातीला संसार अगदी गोड, हसतमुख आणि प्रेमळ होता. अरुण शेतकरी होता, पण गावातील हुशार माणूस म्हणून त्याची ओळख होती. स्वाती दिसायला सुंदर, बोलायला गोड आणि घर नीट सांभाळणारी. गावातले लोक म्हणायचे, हे खरं आदर्श जोडपं आहे. पण लग्नाच्या 10 वर्षांनंतर हळूहळू बदल दिसायला लागले. अरुण रोजच्या कामात गढून जात होता. शेत, बाजार, व्यवहार, गावकाम या सगळ्यामुळे तो घराकडे फारसं लक्ष देऊ शकत नव्हता. स्वातीला वाटायचं की तिच्या आयुष्यातील गोडवा हरवला आहे. नवरा रात्री थकून घरी यायचा, दोन घास खायचा आणि झोपून जायचा. संवाद कमी होत गेला. अशातच गावातला एक शाळेचा शिक्षक, राजीव, तिच्या जवळ आला. शाळेत मुलांना सोडताना किंवा एखाद्या कार्यक्रमात भेट झाली की तो तिच्याशी बोलायचा. सुरुवातीला साधं बोलणं, नंतर हलकणफुलकं हसणं, मग मोबाईल नंबरची देवाणघेवाण. स्वातीच्या मनातली पोकळी हळूहळू राजीवने भरून काढली. त्यांचे फोनवरचे गुप्त संवाद सुरू झाले. सुरुवातीला स्वाती स्वतःलाच अपराधी वाटायचं, पण राजीवच्या गोड बोलण्याने तिला ते अपराध कमी वाटू लागलं. तो तिला नेहमी म्हणायचा, तू खूप छान आहेस, फक्त तुला कोणी समजून घेत नाही. मी आहे ना तुझ्यासाठी. हळूहळू ती त्या जाळ्यात गुंतत गेली. एके दिवशी अरुणला मोबाईलवर एक मेसेज दिसला. राजीवने स्वातीला लिहिलं होतं, तुझं हसणं माझा दिवस सुंदर करतो. अरुणच्या अंगावर जणू वीज कोसळली. त्याने डोकं शांत ठेवून चौकशी करायचं ठरवलं. त्या रात्री त्याने स्वातीला विचारलं, हा राजीव कोण आहे? स्वाती दचकल्यागत हसून म्हणाली, शाळेतला सर आहेत, मुलांच्या अभ्यासासाठी बोलत असतात. पण अरुणच्या डोळ्यातली शंका स्वातीने स्पष्ट पाहिली. पुढचे काही दिवस अरुण शांत राहिला. त्याने गुपचूप तपास सुरू केला. गावातल्या एका मित्राच्या मदतीने त्याने राजीव आणि स्वातीचे काही फोटो मिळवले. दोघे गावाबाहेरच्या हॉटेलमध्ये भेटलेले. फोटो पाहून अरुणचे हृदय अक्षरशः तुटून गेले. त्याच्या विश्वासाचा पाया हादरला. त्या रात्री त्याने स्वातीला सगळं दाखवलं. हे बघ, मी खोटं बोलतोय का? हा संसार मी मनापासून जपला, तुझ्यावर जीव ओवाळून टाकला आणि तू मला असं फसवलंस? स्वाती रडू लागली. मला माफ कर, अरुण. मला एकटेपण सहन होत नव्हतं. तुझं लक्ष नव्हतं माझ्याकडे. माझं मन भरकटलं. पण मी अजून तुला सोडलं नाही, मी फक्त चुकीच्या वाटेवर गेले. अरुणच्या डोळ्यातून अश्रू आले, पण त्याचं मन दगडासारखं झालं होतं. विश्वास एकदा तुटला की तो कधीच परत येत नाही, स्वाती. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस. घरात तणाव निर्माण झाला. मुलं गोंधळली, आई बाबा का भांडतात ते त्यांना समजत नव्हतं. समाजात हळूहळू कुजबूज सुरू झाली. अरुण मनाने तुटला होता, पण मुलांच्या भविष्याचा विचार करून त्याने निर्णय घेण्याची वेळ ओढली. स्वाती सतत विनवणी करू लागली. तिने राजीवशी सगळं नातं तोडलं, मोबाईल नंबर बदलला आणि अरुणसमोर कबुली दिली. मी चुका केल्या, पण मला माझं कुटुंब वाचवायचं आहे. मला अजून एक संधी दे. अरुणच्या मनात वादळ होतं. एकीकडे जखम खोल होती, तर दुसरीकडे मुलांचं हसू त्याला थांबवत होतं.
शेवटी त्याने ठरवलं, मी तुला अजून एक संधी देतो. पण आतापासून जर पुन्हा विश्वासघात केला तर हा संसार संपेल. स्वातीने डोळ्यात पाणी आणून हात जोडले. मी तुला कधीच पुन्हा फसवणार नाही. मला समजलं आहे, माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. त्यांच्या आयुष्यात पुन्हा हळूहळू बदल होऊ लागले. अरुणनेही आपली चूक मान्य केली की त्याने बायकोला वेळ दिला नाही. तो तिच्याशी बोलू लागला, घरात थोडं हसणं वाढलं. पण अरुणच्या मनातल्या जखमा कायम राहिल्या. त्या भरल्या नाहीत, फक्त थोड्या बोथट झाल्या. विश्वास एकदा तुटला की तो खरंच पुन्हा जुळू शकतो का? अरुणने स्वातीला अजून एक संधी दिली होती. पण मनातली शंका आणि वेदना तो विसरू शकत नव्हता. वरवर संसार चालू होता, मुलं शाळेत जात होती, अरुण शेतात कामाला जात होता, स्वाती घर सांभाळत होती. पण रात्री उशिरा शांततेत अरुणचे डोळे भिजायचे. त्याला स्वातीचे बोलणे, राजीवचे मेसेज आणि ते फोटो परत परत आठवायचे. स्वाती मात्र खरोखर बदलण्याचा प्रयत्न करत होती. तिने सगळे संपर्क तोडले होते, अगदी मोबाईलही अरुणच्या हातात ठेवायची. पण माणसाच्या मनावरची सावली इतक्या सहज नाहीशी होत नाही. अरुणचं मन तुटलं होतं आणि त्याचं वर्तन कधी कधी कठोर होऊ लागलं. तो तिच्याशी थोडं थंड बोलू लागला, जणू काही तो रोज तिला तिच्या भूतकाळाची शिक्षा देत होता. एके दिवशी गावातल्या बाजारात अरुणची भेट राजीवशी झाली. राजीवने त्याच्याकडे नजरही न टाकता दुसऱ्या वाटेने पळ काढला. अरुणच्या डोळ्यात रागाची ठिणगी पेटली. त्याने मनाशी ठरवलं, हा माणूस माझ्या संसाराचं मूळ कारण आहे. याला धडा शिकवायलाच हवा. त्या रात्री अरुणने स्वातीला पुन्हा विचारलं, तू खरंच त्याच्याशी सगळं संपवलंस ना? स्वाती हात जोडून म्हणाली, हो अरुण, मी तुला वचन दिलं आहे. आता माझ्या आयुष्यात फक्त तू आणि आपली मुलं आहेत. पण तू का मला पुन्हा पुन्हा यात ओढतोस? मला भूतकाळ विसरू दे. अरुण शांत बसला, पण त्याच्या मनात सूड जिवंत झाला होता. काही दिवसांनी गावातली एक घटना सर्वांचं लक्ष वेधून घेतली. राजीवला रात्री उशिरा कुणीतरी धमकावलं होतं. त्याला मारहाण झाल्याची बातमी पसरली. लोक म्हणत होते, अरुणच्या मनातला राग उफाळून आला आहे बहुतेक. पण प्रत्यक्षात अरुणने काही केलं नव्हतं. कोणीतरी दुसराच कारणास्तव राजीववर हात उचलला होता. स्वातीला मात्र हे ऐकून हृदयात धस झालं. तिला वाटलं, जर खरंच अरुणने असं काही केलं असेल तर माझ्या चुकीचा परिणाम कुठपर्यंत जाईल? त्या रात्री ती रडत रडत अरुणला म्हणाली, तू असं काही केलं नसेल ना? अरुणने तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि शांतपणे उत्तर दिलं, तू काय समजतेस? मी माझ्या मुलांचा बाप आहे, गुन्हेगार नाही. पण कधी कधी मनात येतं, अशा माणसांना संपवून टाकावं. हे ऐकून स्वाती घाबरली. ती पुन्हा अपराधगंडाने त्रस्त झाली. तिच्या मनात सतत विचार येऊ लागले, माझ्या एका चुकीमुळे हा माणूस असा झाला. तो आधी किती प्रेमळ होता. मी त्यालाच बदलून टाकलं. पुढच्या काही दिवसांनी आणखी एक धक्का बसला. गावातल्या लोकांनी परत कुजबूज सुरू केली, स्वाती आणि राजीवचं प्रकरण अजून संपलेलं नाही, असं काही लोक म्हणत होते.
कोणी पुरावा नव्हता, पण शंका कायम होती. अरुणच्या कानावर जेव्हा हे पोहोचलं तेव्हा तो संतापला. तो घरी आला आणि जोरात ओरडला, "स्वाती, अजून काय बाकी आहे? मी तुला दुसरी संधी दिली, पण लोक आजही बोलतात. हे सगळं कधी संपणार?" स्वाती रडत रडत म्हणाली, "अरुण, मी खरंच सगळं संपवलंय. पण लोकांना आवरता येत नाही. त्यांच्या बोलण्याने तू माझ्यावर पुन्हा विश्वास तोडू नकोस." पण अरुणच्या मनात वादळ उसळलं होतं. त्याला आता फक्त दोन मार्ग दिसत होते. एकतर संसार वाचवायचा, लोकांच्या कुजबुजीकडे दुर्लक्ष करून नव्याने सुरुवात करायची. किंवा सगळं संपवून टाकायचं आणि आयुष्याला नवा वळण द्यायचं. अरुणच्या मनात राग, अविश्वास आणि असहाय्यता तिघांचं मिश्रण होतं. स्वाती बदलली आहे का खरंच, की अजून काही गुपितं दडली आहेत, हा प्रश्न त्याला रोज कुरतडत होता. बाहेर गावात लोक कुजबुजत होते आणि घरात मुलं शांतपणे आई बाबांचे वाद ऐकून घाबरत होती. एकदा रात्री मुलगा आदित्य वडिलांच्या मांडीवर बसून म्हणाला, "बाबा, तुम्ही आईवर एवढे रागावता का? ती तर रडत असते नेहमी." अरुणचा घसा दाटला. त्याने मुलाला मिठीत घेतलं, पण उत्तर द्यायला शब्द सापडले नाहीत. त्याला जाणवलं, त्याचा राग आता मुलांच्या बालपणावर सावली टाकतोय. दुसऱ्या दिवशी त्याने स्वातीला शांतपणे बसवून विचारलं, "मला खरं सांग, तुझ्या मनात अजून त्याचं काही आहे का?" स्वाती डोळे पुसत म्हणाली, "नाही अरुण, माझ्या डोक्यात एक वेडसर क्षण आला होता. मला प्रेम, संवाद, आधार हवा होता. पण मी तुला कधीच सोडू शकत नाही. मला माझा संसार, माझी मुलं, तू, हेच खरं आयुष्य आहे. मी त्याच्याशी कायमचं नातं तोडलंय." अरुण तिच्या डोळ्यांत पाहत राहिला. त्याला तिच्या शब्दांपेक्षा तिचं रडणं जास्त खरं वाटलं. पण जखमांची खूण अजूनही होती. काही दिवस गेले. गावात पुन्हा एक अफवा पसरली, राजीव गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी बदलीवर गेला आहे. लोक म्हणाले, तो इथल्या गोंधळामुळे पळून गेला. हे ऐकून अरुणच्या मनावरचं ओझं थोडं हलकं झालं. पण स्वातीचं मन अजून अपराधीपणाने जखडलं होतं. एका रात्री ती अरुणच्या पायाशी बसली आणि म्हणाली, "तुला हवं असेल तर मी हे गाव सोडून जाईन. पण मला तू आणि मुलं सोडू नकोस. माझ्या एका चुकीसाठी आयुष्यभर शिक्षा देऊ नकोस. मला अजून एक सुरुवात करायची आहे तुझ्यासोबत." अरुणच्या डोळ्यातून आसवं वाहू लागली. त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, "स्वाती, मी तुला शिक्षा देण्यासाठी नाही जगत. पण विश्वास परत मिळवायला वेळ लागेल. तू खरंच बदलली आहेस हे मला काळ दाखवेल. आपण पुन्हा सुरुवात करू, पण या वेळेस खोटं, शंका आणि अविश्वास नको." त्या क्षणी दोघांच्या डोळ्यांतून गाळलेलं पाणी एकमेकांच्या मनातल्या गाठा थोड्या तरी सैल करत होतं. मुलंही हसतमुख झाली. घरात पुन्हा थोडा आनंद दिसू लागला. पण कथेच्या शेवटी एक वळण आलं. काही महिन्यांनी स्वातीला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. "तू मला विसरलीस, पण मी अजूनही तुझी वाट पाहतोय, राजीव." स्वातीच्या हातून मोबाईल थरथर कापला. तिचा चेहरा पांढराफटक पडला. तिला कळलं, भूतकाळ इतक्या सहज संपत नाही. स्वातीच्या हातातला मोबाईल थरथरत होता. मेसेज तिने पुन्हा पुन्हा वाचला, "तू मला विसरलीस, पण मी अजूनही तुझी वाट पाहतोय, राजीव."
तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिला जाणवलं, जर हा मेसेज अरुणने पाहिला तर घरात वादळ उसळेल. पण हा मेसेज डिलीट केला तर पुन्हा तिने खोटं लपवलं असं होईल. त्या रात्री ती झोपली नाही. मोबाईल बाजूला ठेवून ती विचार करत बसली, मी खरोखर बदलले, मग का हा भूतकाळ माझ्या मागे लागलाय? मी अरुणसमोर खरं सांगावं का? की शांत राहावं? दुसऱ्या दिवशी सकाळी जेवताना अरुणच्या चेहऱ्याकडे पाहताना स्वातीच्या मनात अपराधीपणा आणखी वाढला. अरुणही तिच्याकडे पाहून विचारात पडला, ती काहीतरी लपवतेय का? दुपारी मुलं शाळेत गेल्यावर स्वातीने धीर एकवटला. ती अरुणजवळ जाऊन मोबाईल पुढे केला. अरुण, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. अरुणने स्क्रीनवर मेसेज वाचला. त्याचा चेहरा लाल झाला, डोळे रागाने पेटले. म्हणजे अजूनही तो तुझ्या मागे आहे? हे संपलं नाही अजून. स्वाती रडत म्हणाली, मी शपथ घेते अरुण, माझा काही संबंध नाही. मी त्याच्याशी बोललेही नाही. पण त्याने पुन्हा संपर्क साधायचा प्रयत्न केला. म्हणून मी तुला दाखवलं. जर मी काही लपवलं असतं, तर मी तुला हे सांगलेच नसते. अरुणच्या मनात द्वंद्व सुरू झालं. एकीकडे राग जळत होता, त्याला राजीवचा अंत करावा असं वाटत होतं. दुसरीकडे स्वातीने हे खरं सांगितलं, यावरून ती खरंच बदलली आहे का, हा विचारही डोक्यात आला. त्या रात्री अरुणने ठरवलं, राजीवला थेट सामोरं जायचं. तो एकटा त्याच्या राहत्या खोलीत गेला. दार आपटून उघडलं. तू अजूनही माझ्या बायकोच्या मागे आहेस? अरुणचा आवाज गडगडला. राजीव थोडा घाबरला, पण खोटं धैर्य दाखवत म्हणाला, तुझ्या बायकोला काय हवं आहे ते तुला माहिती आहे का? ती एकटी आहे, तिला तुझा वेळ नाही, तुझं प्रेम नाही. मी तिच्यासाठी आहे. अरुणच्या मुठी घट झाल्या. त्याच्या अंगातून रागाचं वादळ बाहेर फुटलं. त्याने राजीवला पकडून भिंतीवर आपटलं. माझ्या संसाराच्या वाटेतून निघून जा, नाहीतर तुझा शेवट करून टाकीन. गावातल्या काही लोकांनी आवाज ऐकून धावत येऊन दोघांना वेगळं केलं. राजीव घाबरला, पण नंतर पोलिसात तक्रार करायची धमकी देत म्हणाला, मी हा अपमान विसरणार नाही. ही घटना गावभर पसरली. लोक आता दोन्ही बाजूने बोलू लागली. कोणी म्हणालं अरुण बरोबर आहे, कोणी म्हणालं स्वाती अजूनही संशयास्पद आहे. घरात मात्र आता वेगळं तणावाचं वातावरण होतं. स्वाती सतत रडत होती. अरुण शांत पण कठोर झाला होता. त्याला आता निर्णय घ्यायचाच होता. किंवा संसार वाचवायचा किंवा कायमचं संपवायचं. राजीवशी झालेल्या भांडणानंतर गावभर कुजबूज पसरली होती. लोक अरुणकडे संशयाने पाहू लागले आणि स्वातीवर तर टीकेचे बाण अधिकच वाढले. मुलं शाळेत गेली की मित्रांनी त्यांना चिडवायला सुरुवात केली. तुझ्या आईचा सरांशी चक्कर आहे, असं ऐकून मुलांचा चेहरा पांढरा पडायचा. ते रडत घरी यायचे. अरुणचं मन हळूहळू अधिक कठोर होत चाललं होतं. रात्री झोप येत नव्हती. त्याला एकच विचार सतावू लागला, जोपर्यंत हा राजीव जिवंत आहे, तोपर्यंत माझ्या संसाराची सावली संपणार नाही. मी काहीतरी पाऊल उचलायलाच हवं. स्वाती मात्र सतत अपराधगंडाने जगत होती. ती दररोज देवघरात बसून रडत रडत प्रार्थना करायची, देवा, माझ्या एका चुकीचा बोजा माझ्या कुटुंबावर पडतोय.
आता मला आणि अरुणला वाचव. एके दिवशी अरुणने ठरवलं, राजीवशी शेवटची वेळ बोलायचं. त्याने त्याला गावाबाहेर नदीकाठी बोलावलं. राजीव आला तेव्हा अरुणच्या डोळ्यात ज्वाळा पेटल्या होत्या. ऐक, आज शेवटचा इशारा देतोय. माझ्या संसारापासून कायमचं दूर जा. नाहीतर तुला या गावात जगणं कठीण होईल. राजीव हसत म्हणाला, अरुण, तू कितीही धमक्या दे, पण स्वातीच्या मनात काय आहे ते तुला माहीत नाही. ती अजूनही माझा विचार करते. हे ऐकून अरुणच्या डोक्यात रक्त सळसळलं. त्याने मूठ उगारली आणि राजीवच्या चेहऱ्यावर जोरात मारला. राजीव नदीकाठी पडला. दोघांमध्ये भांडण सुरू झालं. लाथाबुक्क्यांनी, दगडांनी दोघं झुंजत होते. इतक्यात गावातले दोन तरुण तिकडे आले आणि त्यांनी दोघांना वेगळं केलं. अरुणचा श्वास धापा टाकत होता आणि राजीव रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर बसला होता. त्यांनी दोघांना समजावलं, पुरे झालं हे सगळं. गावात बदनामी झाली. आता प्रत्येकाची मान खाली जाते. तुम्ही दोघं जर शांत नाही बसलात तर पोलीस प्रकरण होईल. अरुण घरी परतला, पण त्याच्या मनातला जखमी राग अजूनही पेटत होता. घरी आल्यानंतर स्वाती त्याच्यासमोर रडत उभी राहिली. काय झालं? तू त्याला काही केलं नाहीस ना? अरुण शांतपणे म्हणाला, आज मी त्याचा जीव घेतला नाही, पण पुढे असं झालं तर थांबवणार नाही. हे ऐकून स्वातीच्या अंगावर काटा आला. तिला जाणवलं, तिच्या चुकीमुळे अरुण हळूहळू गुन्हेगाराच्या वाटेवर चालला आहे. त्या रात्री तिने एक कठीण निर्णय घेतला. सकाळी अरुण झोपेत असताना तिने एक पत्र लिहिलं. अरुण, तुझं आयुष्य मी उद्ध्वस्त केलं. माझ्या चुकीमुळे तू गुन्हा करशील याची भीती मला सतावते. म्हणून मी तुझ्या वाटेतून कायमची दूर जाते. तू मुलांसोबत सुखी राहा. हीच माझी शेवटची इच्छा. पत्र उशाशी ठेवून ती घराबाहेर निघाली. स्वाती घर सोडून निघाली होती. सकाळचा कोवळा सूर्य गावावर पडत होता. रस्त्यावर फारसं कुणी नव्हतं. तिच्या डोळ्यातून सतत पाणी वाहत होतं. मनात एकच विचार, मी राहिले तर अरुणचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, तो गुन्हा करेल. मी निघून गेले तर कदाचित तो शांत होईल, मुलांसाठी जगेल. घरी अरुण उठला. उशीखाली ठेवलेलं पत्र त्याच्या नजरेस पडलं. वाचून त्याच्या अंगावर जणू आकाश कोसळलं. मी कायमची दूर जाते. अरुण घाईघाईने बाहेर पडला. तो गावभर वेड्यासारखा धावू लागला. कोणी स्वातीला पाहिलं का? ती कुठे गेली? मुलं रडू लागली. शेजारी जमले. कुणालाच स्वाती कुठे गेली ते कळेना. दरम्यान स्वाती गावाबाहेरच्या रस्त्याने चालत होती. तिच्या मनात एक ठाम निर्णय पक्का होत होता, मी या आयुष्यातूनच नाहीशी व्हावं. नदीत उडी मारली तर सगळं संपेल. अरुण आणि मुलं माझ्याशिवाय चांगलं जगतील. ती नदीकाठी पोचली. पाणी वेगाने वाहत होतं. तिने हात जोडून देवाला प्रार्थना केली, हे देवा, माझा पापाचा बोजा मला सोसवत नाही. माझ्या नवऱ्याला, मुलांना सुख दे. आणि ती पुढे पाऊल टाकणार इतक्यात मागून कुणीतरी तिचा हात धरला. अरुण धापा टाकत उभा होता. स्वाती, हे काय वेडेपण आहे? मला सोडून तू कुठे जाणार आहेस? स्वाती रडत ओरडली, मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, अरुण. तुझ्या मनात राग, द्वेष भरलाय. तू गुन्हा करशील या भीतीने मी मरायला निघाले होते. अरुणने तिला घट मिठी मारली. नाही स्वाती, तुझ्याशिवाय माझं आयुष्य नाही. हो, तुझी चूक झाली होती, पण मीही तुला वेळ दिला नाही.
आपण दोघं मिळून चुकलो. पण गुन्हा करून मी मुलांचं भविष्य नाही संपवणार. तू मला सोडून गेलीस तर मी जगूच शकणार नाही. दोघंही रडू लागले. त्या क्षणी जणू मनातील गाठ सुटली. स्वातीला उमगलं, अरुण खरंच तिच्यावर प्रेम करतो. आणि अरुणला जाणवलं, तिचं मन आता खरंच बदललं आहे. ते दोघं घरी परतले. मुलांनी आईला पाहताच आनंदाने धावत मिठी मारली. घर पुन्हा हसण्याने भरलं. राजीव गाव सोडून निघून गेला. कुणाला ठाऊक तो कुठे गेला, पण त्याचं नाव पुन्हा गावात उच्चारलं गेलं नाही. अरुण आणि स्वातीने ठरवलं, भूतकाळाच्या सावल्या मागे सोडायच्या. ते दोघं मिळून मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि आपापल्या प्रेमासाठी पुन्हा नव्याने जगायला सुरुवात करणार होते.